खुसखुशीत कुरकुरीत शेंगदाणा चिक्की बनवण्यासाठी एक वाटी आपल्याला शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. भाजून घेतले की वरची साल काढून घ्यायची. साल काढल्याच्या नंतर ना मिक्सरला आपल्याला याचा कूट करून घ्यायचा आहे. लाटणं पळपाटाला आपल्याला तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले त्याच वाटीने आपल्याला किसलेला गूळ जरासा हलकासा दाबून घ्यायचा आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं, किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ आपल्याला इथे वितळला की त्यामध्ये एक चमचा विलायची पावडर घालायची. एक तारी तार चांगली कडक अशी तुटेपर्यंत आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. चिमूटभर सोडा घालायचा म्हणजे आपली चिक्की जी असते ती खुसखुशीत होते. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं. पळपाटावरती मिश्रण घालून आपल्याला चपातीसारखी चपाती लाटून घ्यायची आणि गरम असतानाच आपल्याला चिक्की इथे कट करून घ्यायची. छान असे वडी इथे पडलेली आहे. खुशखु खुसखुशीत कुरकुरीत अशी आपली गूळ शेंगदाण्याची चिक्की बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.